The Halloween house भूत बंगला डायनासोर पार्कमध्ये आता बघूया. हिंमत असेल तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत बघा. या गुफेमध्ये अनेक प्रकारचे डायनासोर तुम्हाला दिसणार आहे. डायनासोर मुळे हा बघा कसा घाबरलेला आहे. चला डायनासोरला मारूया आणि पुढे जाऊया.
राहू दे तर सांगा.
चला चला.
चला, काही नाही होते या, काही नाही होत. मी आहे, भूत नाही आहे, गंमत आहे सगळं. गंमत गंमत लागते. इकडूनच वापस आहे. गंमत आहे ते. अरे गंमत गंमत आहे.
इकडे पाय, कोण कोण लपतं रे तिकडे? हा, कोण लपतं तिकडे?
चला चला. हे गीत घाबरत आहे. अरे मुलांना, अरे मुलांना घ्या ना. गंमत गंमत आहे.
हा, हा. या.
चल चला चला, गीत घाबरत आहे, गीत घाबरत आहे.
चला चला चला. हा.
व्हॉइस नाही, आवाजच आहे फक्त.
सोडू घे. काहीच नाही आहे.
आवाजच आहे फक्त. बघ बरं. बघ.
काय रे, काय रे? हा, चल.
आवाज. हो, सेन्सरवर आहे.
हो काय? हो रे, हो रे, हो रे. बरोबर बरोबर.
चला चला.
हो. अरे हे दाखव तुझे हे. चल. हो, ये, ये, पूजा, ये. हा? 300 रुपयात मध्ये पाहायला आला आणि बिअरवर पाहायला भेटलं असतं.
झापड मामालाच दिले.
अरे मारले ते असे मारले, हेकोळे तेकोळे तोंड झाले त्याचे.
ते आपण तिकडे या साईडनं आलो ना, त्या साईडनं.
खाली आहे ना काहीतरी.
ते पाण्याने धुळून घेतो. हा काय नाही होत, शेपटी हलून राहिला.
अरे राहू द्या ना दादा. हो घे.
हे डायनासोरची शेपटी जेवढी वाकवली तेवढी सरळ होती लवकर. ये ना, घाबरू नको. हा घे, व्हिडिओ काढ आमचा. हा. हा घे, कुछ नहीं होता.
नकली आहे.
हे आपण मारू त्याला, जास्त मत मस्त करू ना.
इधर आजा, इधर आजा.
घाबरून हा हा पकडलाय त्याला.
अरे हात आले.
तुझे बाबा खूप स्ट्रॉंग. ए पूजा, इकडून काढ ना असा. एक चुकी दे इथे बघ. हा घे, हा, हा.
व्हिडिओ चालू आहे.
आंबे, हा. फोटो काढून घे.